तर पहा मस्त अशा आपल्या मिरच्या लावल्यात आणि ही मेथी आपण त्या दिवशी टाकलेली मस्त अशी आली आहे. हॅलो नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्या नवीन दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आपल्या नवीन एका व्हिडिओला पण सुरुवात झाली आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच, आम्ही पंढरपूरवरून आलो होतो. येताना टाईम पण भरपूर झालेला होता, 5 वाजलेले होते, त्याच्यामुळे जेवण वगैरे बाहेरच केलं. भुका पण लागलेल्या होत्या, दुपारचं जेवण झालेलं नव्हतं. तर आता येताना काय झालं, नर्सरी एक लागली होती, म्हटलं चला पाहूया झाडं आलेत का, कारण मागच्या वेळेस त्यांनी सांगितलं होतं आम्हाला झाडं 2-3 दिवसात येतील, म्हणून आम्ही ते झाडं पाहण्यासाठी थांबलो. परंतु तिथं काय झालं, एकही झाड आम्हाला भेटलं नाही. नर्सरीमध्ये थोडंसं फिरलो पण नवीन झाड आम्हाला काही दिसलंच नाही. माझ्याकडे जेवढे झाडं होते तेवढे मी नेलेले होते, परंतु नवीन असं काही भेटलंच नाही. गुलाबाची रोपं पण इथं नवीन भेटले नाहीत. त्यांनी मागच्या वेळेस गेलो तेव्हा सांगितलं होतं 2 ते 3 दिवसात झाडं येतील, परंतु नंतर सांगितलं की भरपूर पाऊस झाल्यामुळं झाडं नाही आणले आम्ही. परत म्हटले की येतील 2-3 दिवसांनी, आता पाहूया जेव्हा येतील तेव्हा आता फोन करूनच जाऊ. पण आता कसं रस्त्यावरून येतच होतो ना, म्हणून म्हटलं चला बघूया, आले असले तर आपण घेऊया थोडेफार झाडं. हे असे मोठे नारळाचे वगैरे झाडं आलेले होते सगळे, नारळाचे, आंब्याचे, पाय ही सगळी झाडं ती दिसतात ना, तर ती नारळाची झाडं आहेत. आणि आपल्याला नारळाची झाडं नाही लावायचे, कारण घरापाशी नारळ उंच पण जातो आणि जागा पण नसते जास्त, त्यामुळे नारळाची झाडं काय आम्ही घेतले नाहीत. पाहता इथं ताईन भाऊ पण नारळाची झाडं पाहत होते, परंतु त्यांनी पण नाही घेतले, त्यांना नाही आवडले, त्यामुळे आम्ही लगेच परत निघालो माघारी. म्हटलं चला आता अजून पुढे पण एक नर्सरी आहे, म्हटलं तिथं बघू, भाजीपाल्याचे पण रोपं घ्यायचे थोडेसे, बघूया भेटले तर घेऊया.
थांबा थांबा थांबा, लसणा डालता हो.
इथून आला बघ.
इथे घ्या, इथे घे.
दाबीन मारून ती.
कोरडीत द्यायचं लावून आणि वरून पाणी सोडायचं.
आपल्याला नाही टाइम परत पाणी द्यायचा.
मला माहिती आहे, या पुढं.
तर पाहिलो दुसऱ्या नर्सरीमध्ये. इथं गुलाबाचे रोप आम्हाला छान दिसले, आवडले पण. म्हटलं आता बघूया इथं काय काय झाडं मिळत आहेत ते. या नर्सरीमध्ये आम्हाला भरपूर प्रकारचे झाडं पाहायला मिळाली, म्हणजे सगळे फुलांचेच होते, भरपूर प्रकार होते फुलांचे आणि छान पण वाटली नर्सरी जरा. परंतु इथं भाजीपाल्याची काही रोपं मिळालीच नाहीत, कारण त्यांच्याकडे शिल्लक नव्हती आणि जे शिल्लक आहे होते ते त्यांचे गेलेले होते, त्यामुळे भाजीपाल्याचे रोपं मला जास्त काही मिळालेच नाहीत. फक्त मिरचीचे रोपं मिळाले, तेवढेच मी आणले. त्यानंतर झेंडूचे थोडेसे रोपं मिळाले, ते पण घेतले. मिरच्याचे 5 घेऊ. टोमॅटो नाही म्हणला ना?
टमाटर आहे का हो? टमाट्याचे रोप हा
टाकलेली
परत काय लावायचं आहे ना आता कच्च्या पपई.
हे ना म्हणजे लालवाला ना, लालवाला
कुंडी केवढ्याला एक सांग जरा व्यवस्थित, लांबचं नाही जाणं.
12 इंची 120 रुपयाचे.
100 100ला लाव, नाही येड्या नको करू.
ही 12 इंची पोट आहे हो.
असू दे, 100 100ला लाव, नाही 100ला लाव.
12 इंची 100 नाही आहे, 120 रुपयाला आहे.
तर पहा आता इथं झाडे घेतले, त्यानंतर पैसे दिले आणि त्यानंतर निघालो आम्ही घरी. तर इथं आलो दीदीच्या घरी, कारण ताईंना आणि भाऊंना घरी सोडायचं होतं. त्यांची ऊसाची लागवड चालू होती, त्यामुळे त्यांना सोडायचं होतं इथं. दीदी पण आलेली होती.
झालं ना असं आता ही कट होईल ना परत. हा ह्याच्या सकट 25 मोळ्या सकट.
पहा आता इथं मस्त असे जांभळं आम्हाला खायला मिळाले, खूप गोड होते जांभळं.
हा मग याच्यातून कमी होईल आता परत. बरं बरं चालेल.
जांभळं खाल्ले, चहा पाणी झालं. त्यानंतर त्यांच्या रानात पण जाऊन आलो आणि मग निघालो घरी.
दुसऱ्याच्या 25 मोळ्या.
चला येतो मग.
बाय दीदी.
तर पहा, बरोबर 6 वाजता आलो आम्ही घरी.
कलर करायचा असेल अजून.
त्यानंतर पुढचं काही शूट घेतलं नाही.
रावल्या म्हणून काय.
आणि आता हा दिवस आहे दुसरा. हॅलो, नमस्कार, मी सविता. सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर चला, नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आपल्या व्हिडिओला पण झाली आहे सुरुवात. तर आता काल तुम्ही पाहिलंच, आम्ही गेलो होतो पंढरपूरला आणि तिकडून येताना आणले होते काही झाडं. म्हटलं चला आता ते झाडं पण लावून घ्यावीत आणि तुम्हाला मी 2 समया आणल्यात पंढरपूरवरून, त्या पण दाखवाव्यात. तर पहा आता इथं मी मस्त अशा 2 छोट्या छोट्या समया आणलेल्या आहेत. अशा छोट्याच आहेत पण खूप छान येतं. हे पहा, एक एक दाखवते. ही एक आहे, छोटी आहे पण आपला रोजचा दिवा लावण्यासाठी खूप छान आहे, म्हणून मी ह्या 2 समया आणल्यात. आकार वगैरे सगळं काही व्यवस्थित आहे आणि मला पाहिजेच होत्या म्हणून म्हटलं आता चला, दिसल्या पण आणि छान पण वाटल्या. ऑनलाईन मी चेक करत होते, परंतु ऑनलाईनला काय होतं, असं वाटतं चांगलं जर नाही आलं तर मग काय करायचं. तर आता इथं तिथं पाहिल्यानंतर मला ह्या चांगल्या वाटल्या, अगदी जड येतं. आणि मला ही एक समय जवळजवळ 350 रुपयाला बसली. 2 समय मी 700 रुपयामध्ये आणल्यात. प्युअर पितळ आहे आणि मस्त येतं. तिथे दुसरी काही जास्त खरेदी केली नाही, गर्दी भरपूर होती, परंतु फक्त एवढ्या समयाच आवडल्या मला आणि त्या मी घेतल्या. चला आता काल पाहिले, आता तर आता आणलेले झाडं आपण लावून घेऊया. म्हणजे काय होईना आता ते सुकायचे नाहीत. या दिवसात आपण जेवढे झाडं लावू तेवढे आपले जातात. त्यासाठी आता ते आणलेत आणि लगेच लावून देणं पण गरजेचं आहे. आता काल आल्यापासून काम, रात्री काही शूट नाही घेतलं, परत आल्यानंतर आणि सकाळी आता आवरण्यातच गेलं. आता बरोबर 5 वाजलेत. चला म्हटलं आता तेवढे झाडं लावून द्यावीत. लावूया झाडं. बबलू बाहेर गेला, तिकडं काय करतो? बाय. चला, बबलू गेलाय बाहेर. घेतो झाडं आता आणि लावतो. झाडं पण दाखवते तुम्हाला मी कोणते आणलेत. तर पहा, हे आणलेत मी मिरच्याची रोपं आणि झेंडूचे. बाकीचे मला काही भेटलेच नाहीत, एवढेच भेटले मला ते. मग मी पण आणले ते मिरच्याचे 4-5 आणले आणि मिरच्याचे 10 आणले आणि झेंडूचे 10 आणले. त्याच्यानंतर हे एक आणलं, याला खूप छान फुलं येतात. आता हे फुल सुकलेलं आहे, हे पहा मस्त असं फुल येतं, ते एक आणलं. त्याच्यानंतर आणले गुलाब.
हा एक गुलाब आणला आणि हा एक आणला. त्यानंतर एक लाल गुलाब आणलाय आणि हा आणलाय चाफा. हे पहा, याचे पण फुलं फुलं खूप सुंदर आहेत असे. हा एक चाफा. असे एवढेच झाडं आणलेत आता. हे पहिलेच लावलेले आहेत आपण. तर चला आता हे पहिल्यांदा मिरच्याची रोपं लावून घेऊया.
त्यांनी तो भात खाल्ला, कपडे झाले, दिवाबत्ती झाली. दुपारी म्हणलं आता दळण करावं लागेल, तिचा भरोसा नाही.
कसं काय आले एवढ्या लांब? असेच आले. तर पहा मस्त अशा आपल्या मिरच्या लावल्यात आणि ही मेथी आपण त्या दिवशी टाकलेली मस्त अशी आली आहे. हे पहा, असा भाजीपाला आपण घरच्या घरी खाल्ला ऑरगॅनिक पद्धतीचा तर आपल्याला कसलाच त्रास होणार नाही. त्यानंतर पहा आता मस्त असे वांगे, फुलं भरपूर आलेत वांग्याला, वांगे पण लागलेत. बघूया किती वांगे लागलेत. त्या दिवशी तोडले होते वांगे भरपूर, आता पण आहेत.
हे पहा, तुम्ही पाहू शकता हे पण आले वांगं तोडायला आता. असे वांगे भरपूर आलेत आणि झाड पण आपलं भरपूर मोठं झालं. थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे, धने ते पण उगून आलेत. आणि इथं झेंडूचे रोपं लावलेत मस्त असे. हे पण नर्सरीतूनच आणले होते मी. आता हा आहे नगरी मोगरा, याला मस्त अशा कळ्या आल्यात. हो का, वास पण खूप छान आहे आणि याचा गजरा पण खूप छान होतो. मस्त असा चाललाय वरती. आणि इथं आहे आंबा. तर चला आता मेथी आणि झेंडू लावून झाला आहे आपला. आता गुलाबाचे काही रोपं आहेत ते पण लावून घेऊया मस्त असे. गप्पा मारण्यात बराच वेळ गेला, आपले झाडं राहिले लावायचे. चला आता तेवढे रोपं आहेत तेवढे लावून घेऊया मस्त असे. तर पहा आता इथं बबलू बसलाय. बबलून घेतल्यात आपल्या कलरच्या ज्या बादल्या असतात ना त्या बादल्या घेतल्यात. आता त्याला आपल्याला बिळं पाडायचेत, म्हणजे त्याच्यात आपल्याला झेंडूचे सॉरी ते गुलाबाचे रोपं लावून घ्यायचेत. पहा मस्त असा बबलू आता बीळ पाडून घेतोय. मोठी घेतलीत आता, आधी मोठी घे ना,
नाही नाही, पडलं ना.
पडन ना, गरम झालं पाहिजे अजून ते गरम नाही झालेलं अजून. थोडंसं तापलं ना मग त्याला बीळ पडन.
बस का एवढं
काढ. वा पडलं ना,
पडलं. ते टाकू इथं.
एक एक टाक ना आता मस्त असं. हात नको लावू, भाजन ना हात, मग गरम असतं ते, कळतं का तुला?
भाजला.
बघू काय तू उद्योग करून घेतो. सरक, मी करते.
नाही, राहू दे, राहू दे.
नको सरक, त्याला हात लावायची काय गरज होती?
नाही.
आता बीळ पाडता पाडता बबलूच्या हाताला भाजलं, मी म्हणत होते. हां गप फिरव पाड तसं. चला बादल्यांना झालेत बिळं पाडून. हे पहा आता त्यात भरूया माती.
कोंबडा कोणाचा आहे गं?
हां कुठे?
कोंबडा कुठे तिथे?
हा खरंच आहेत,
तोच कोकतो.
आमच्याकडं कोंबड्या आल्यात पहा. हा त्या कडाचीच खान, म्हणजे आत्ता लोक येतात.
मला देतो का मोकळी करून, मी हाताने भरते. त्यांनी कुदूस तर. हां तसं नको, सांडती पण आणि वायाला पण जाते. थांब, बसाल तेवढीच, थोडी थोडी टाकायचे. खोरं तिकडेच ठेवलंय का? तिकडून आणली का पलीकडून? टाक
आणली.
बस बस, मोठ्या बादलीत टाक, थोडीच टाक, बस बस, याच्यात थोडी टाक निम्मी, बस. आणि याच्यात टाक थोडीशी, थोडी थोडीच. म्हणजे काय होतं, कचरा पाणी ना ते हे ना. ओके बस का लावा. तीन आणले, एक आण.
पडला.
हां कसं काय पडत?
पडला.
बस का?
हम्म.
ओके ना? हे हे राहिलं झाड. तर पहा आपला गुलाबाची रोपं लावून झाले. त्यानंतर एक चाफा होता तो पण लावला. सगळी माती भरून वर आणेपर्यंत भरपूर वेळ पण झाला होता. तर चला आजपासून केली टेरेस गार्डनला सुरुवात. तर आता इथून पुढचे सगळे झाडं टेरेसवरच लावायचं ठरवलं आहे. चला तर मग आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
कुठं? टाक. झाड ही होते ना आता, वरून नको टाकू.